अं, मांड भरला जातो. हा मांड म्हणजे ते आपण म्हण- विडे लावतो नाही काय, विडे, ते विडे विडे भरले जातात. त्यांना गळ टोळला जातो, गळ टोचला जातो आणि गळ टोचल्यानंतर त्याला त्यांना मानकऱ्यांना लाटेच्या अं, लाटे वाटली प्रदक्षिणा प्रदक्षिणा म्हणजे ढोल ताशेच्या अं, ग- अं, गजरात प्रदक्षिणा मार.
देवीचा आशीर्वाद आणि महाकाली देवीचा प्रसाद. मंडळी, आपल्या चॅनल लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा असा काय देवीचा भक्तगणांचा देवीच्या दर्शनासाठी गर्दी भाविकांची.
तुळशी वृंदावन सजवलंय, सजावट छान केली. तुळशी वृंदावन. आणि इथे हत्ती आहे बघा, एलिफंट. भाविक जरा रिलॅक्स होतात, आराम करतात. चला, दुपारचा भंडारा वगैरे घेऊन भाविक आराम करतात. मित्रांनो, भंडारा वगैरे झाल्यानंतर आता वाजले आहेत दुपारचे दीड दोन, एक अडीच वाजता मांड भराचा कार्यक्रम होईल. मांड भरणे म्हणजे देवीचं काय असतं ते आपण जाणून घेऊया नंतर, आणि नंतर मग लाट फिरवायचा कार्यक्रम होईल. देवळातला आजूबाजूचा परिसर.
हॅलो, दुपारचा स्वरूप असा आहे की आता चार वाजता अं, मांड भरला जातो.
अच्छा, जरा मांडमध्ये काय असतं जरा एक्सप्लेन करा.
हा, मांड म्हणजे ते आपण म्हण- विडे लावतो नाही काय, विडे, ते विडे विडे भरले जातात.
बरोबर. अच्छा,
हा, ते मांड म्हणजे दीड दिडक्याचा मांड भरला जातो, दिडक्याचा मांड भर- मानतात, तो मांड भरला जातो. हा, आणि नंतर ते मांड भरल्यानंतर जे लांबे नावाचे मानकरी आहेत अठरा कोमाचे,
यावर्षी पूर्ण नाव काय म्हणाला?
लांबे लांबे, त्यांना गळ टोळला जातो.
अच्छा, ओके.
गळ टोचला जातो आणि गळ टोचल्यानंतर त्याला त्यांना मानकऱ्यांना लाटेच्या अं, लाटे वाटली प्रदक्षिणा प्रदक्षिणा म्हणजे ढोल ताशेच्या अं, ग- अं, गजरात प्रदक्षिणा मारल्या जातात.
प्रदर्शनी मारलं. हे सायंकाळ किती वाजता होईल
हा, साडे चार चार ते पाच ह्या पिरियडमध्ये एक कार्यक्रम चालू असतो.
चालू? आणि दादा, जे मानकरी त्यांनी काय उपवास तपास काय केलं?
हो, मानकऱ्याचा उपवास असतो, त्यांना धोतर, उपवासाचं साहित्य, सामान वगैरे दिला जातो त्यांना.
अच्छा, आता किती दिवसाचा उपवास असतो?
त्यांचा उपवास यात्रा एक दिवसाची असते, एक दिवसाचा उपवास असतो त्यांचा.
देवीचा पावित्र्य आणि शक्ती त्यांना मिळते आणि ते गळ लावून
हो हो हो
तर पुढचा कार्यक्रम मला तर मजा धमाल येणार आहे, बरोबर?
हो हो हो.
भाविकांची रेलचाल चालूच आहे,
तर आणि रात्री अं, दहा नंतर मनोरंजन मनोरंजनाचा तमाशाचा कार्यक्रम अस- असतो.
बरोबर. कार्यक्रम पत्रिका तुम्ही सांगितलं.
वेळ कधी काय वाजवतोय ढोल.
आई महाकाली स्टॉल जत्रेसाठी असे काही स्टॉल लागलेत, वडापाव वगैरे, बाकी व्हेज मंचुरियन, चायनीज बे वडापाव, मिसळपाव, रस्सा वडा, भाक भा भाकरी चटणी असे भरपूर आहेत. दादा नमस्कार. दादांचं आपल्या इथे स्टॉल आहे, आपल्या स्टॉलचं नाव काय? आई महाकाली टी स्टॉल, बरोबर. तर दुपारच्या वाजत बारा साडेबारा अशी काय जत्रा भरलेली आहे. बरीचशी खेळणी वगैरे, मिठाची दुकानं वगैरे. आणि मी असे असं आहे की मित्रांनो इथे वरती असा भंडारा आहे, या भंडाराला आपण जाऊन येऊया. काय भंडाराला बघूया, नंतर आपण शॉप्स स्टॉल्स एक्सप्लोर करून दाखवतो. भंडारा ठेवला आहे, भंडारामध्ये काय काय बघूया. काय काय मावशी? लोणचं, लोणचं, पापड आणि कुठची भाजी आहे हो? वाटाण्याची भाजी, कोबीची भाजी आहे, भात आणि आमटी. आणि गोडमध्ये काय आहे? शिरा. तेज कॅटर्स कडून सुविधा आहे बघा, त्यांचा इथे नंबर आणि ॲड्रेस आहे. गोड शिरा, भाजी वाटाण्याची आहे ना? वाटाण्याची भाजी. हे काय ओपन करून दाखवा. हा हा आमटी, कोबी सेम आहे मेनू तेज कॅटर्स. आणि अशी बघा गर्दी आहे भंडारा घेण्यासाठी, बरेचसे भाविक जमा झालेले. सव्वा बाराला हे बसलेत बघा, बसलेत. नाही नाही आहेत उभेत. सव्वा बाराला एक पंधरा मिनिटात चालू होईल भंडारा. छान अशी सोय मंडळातर्फे. म्हणजे भंडाराचं जेवण दुपारी सव्वा बारा ते संध्याकाळी चार ते पाच पर्यंत असेल. शेवटचा भाविक जेवे जेवण जाईपर्यंत हे जेवण चालू राहणार आहे. सव्वा बाराला अगदी एक पंधरा मिनिटामध्ये चालू होत आहे. मंडळातर्फे छान अशी सुविधा. आई सुखाई वरदाई महाकाली देवीच्या यात्रेने. या मी थोडा भंडाराचं जेवण सेवन करून देतो. आई देवीचा आशीर्वाद म्हणून हा प्रसाद ग्रहण करूया आणि तुम्हाला पुढे अजून या यात्रेमध्ये काय काय दाखवतो ते आपण. चला, भंडारासाठी गावचे मानकरी मंडळी आपला वाढणार आहेत. या सुरुवात होते, भंडारा स्टार्ट केलेला आहे सव्वा बाराला.
या इकडे पाठी या, पाठी या. हो इकडे या पाठी.
चला भंडाऱ्याची सुरुवात. ओ ताई इकडे बघा, ओ ताई पहिला तुमचा मान आहे. हा वा, महाप्रसादामध्ये बघा काय काय आहे. तर मी तुम्हाला मगाशी दाखवलं तर छान असं ताट भरलेलं आहे. आई देवीचा आशीर्वाद आणि महाकाली देवीचा प्रसाद मी हा ग्रहण करून घेतो आणि तुम्हाला थोड्या वेळातच भेटतो. आई महाकालीचा प्रसाद.
मंडळी, तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. मी तुम्हाला भेटतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत.